नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती मी रोशन कर्देकर आपले स्वागत करतो. आजची व्हिडिओ ही नवरात्र उत्सवाची असणार आहे. आज मी आलो आहे लाडघरमधील आई चंडिका देवीच्या मंदिरात आलेलो आहे आणि ह्या मंदिरातील नवरात्र उत्सवाची व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आणि ही व्हिडिओ पाहताना तुम्हाला प्रत्यक्षात आई चंडिका देवीचे दर्शन घेता येणार आहे.
दापोली तालुक्यातील लाडघर गाव आहे आणि या लाडघर गावात आई चंडिका देवीचे सुंदर असे मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे आणि ह्या मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार होतो. मी आता या मंदिरात आलेलो आहे आणि ह्या मंदिरातील नवरात्र उत्सव कशा प्रकारे साजरा केला हे तुम्हाला दाखवणार आहे.
पार्वती पते हर महादेव, सीताराम जय जय राम, बोला श्री चंडिका देवी माते की जय. या कुंदेन्दु तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरा प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. चंडिका देवी माते की जय.
आदिमाते वेदमाते भक्तानुग्रहकारिणी
सर्वत्र व्यापिके अनंते श्री गायत्री नमोस्तुते.
तारुतातं सदा
धारा बिंदुस्था बिंदुमालिनी परात्परे वात्सल्यशक्ती अनसूये नमोस्तुते. कुकर्म कुसंग कुबुद्धी
कुदृष्टी विनाशिनी
चामुंडे चंडमुंडमर्दने महिषासुरमर्दिनी नमोस्तुते. प्रातःबालादि मध्याह्ने यौवनवस्था भवेत् पुनः वृद्धावस्थायां भगवती महादेवे नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री आदिमाता विघ्नाशिनी स्तवनं. प्रणवमाते गतित्राते दरिद्राते भर्गमालिनी पापनाशिनी चंडिके श्री गायत्री नमोस्तुते. त्रिमूर्तिमाते पतिव्रते प्रेमदाते तपमालिनी दुःखनाशिनी चंडिके अनसूये नमोस्तुते. भावास्तान्तं नामाधारा नादस्था मन्त्रमालिनी चंडिके महिषासुरमर्दिनी नमोस्तुते.
अशुभनाशिनी सर्वबाधा प्रशमनं अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वैरी विनाशनम्.
त्रैलोक्यस्य
पिशाचदैत्या दुर्मांत्रिकादि सर्वशत्रुविनाशिनी.
ॐ नमः चंडिकाय नमः चंडिकाय नमः चंडिकाय. रक्ष रक्ष परमेश्वरी. रोगान् शेषान् अपक्षि तुष्टा दृष्ट्वा तु कामान् सकलान् अभीष्टान्. ॐ नमः चंडिकाय नमः चंडिकाय नमः चंडिकाय. क्षमस्व मे परमेश्वरी. त्वामाश्रितानां विपन्नानां त्वाम् आश्रितां श्रेयसां प्रयाति. ॐ नमः चंडिकाय नमः चंडिकाय नमः चंडिकाय. प्रसीद मे परमेश्वरी. अष्टादशभुजे प्रिये श्रीदुर्गे सिंहवाहिनी भयभयदायिनो देवी शुभङ्करे नमोस्तुते. पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवा त्राहि मामादिमाते सर्व पापहरा भव, सर्व पापहरा भव, सर्व पापहरा भव. ॐ नमः चंडिकाय. चंडिका देवी माते
जय. तर मित्रांनो, लाडघरमधील आई चंडिका देवीच्या नवरात्र उत्सवाची व्हिडिओ तुम्हाला दाखवलेली आहे. खूप छान असा हा उत्सव होता आणि ही व्हिडिओ तुम्हाला, हा नवरात्र उत्सव तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. ही व्हिडिओ जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.